नमस्कार, मी सुशेन महाराज नाईकवाडे. हे आपलं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक होतं. सर्व प्रकारची भाषणे या पुस्तकात होती. आता हे पुस्तक दोन हजार चोवीसचंच मागवायचं, कारण यामध्ये नव्यानं बराचसा भाग आम्ही घेतलेला आहे. वक्ता वक्ता नोहेची श्रोतेविना किंवा आधुनिक साधनांचा उपयोग कसा करावा आणि सर्व महापुरुष जन्मदिनांक आणि पुण्यतिथी हा भाग पूर्वीच्या पुस्तकात नव्हता. पुस्तक दिसायला सेम आहे, सारखंच दिसतं, पण काही पेज वाढलेले आहेत आणि म्हणून पुस्तकाची किंमत सुद्धा पूर्वीपेक्षा आता वाढलेली आहे. आता सध्याची किंमत सांगतोय मी. या पुस्तकाची किंमत हँड टू हँड घेतलं तर ते पाचशे रुपयाला आणि कुरिअर चार्ज माग चार्ज कुरिअर चार्ज सहित घरी मागवलं, घर बसल्या मागवलं तर आम्ही ते साडेपाचशे रुपयात देतोय. ही सध्याची किंमत आहे. किंमत बदलू शकते, चार महिन्यानं, सहा महिन्यानं, बारा महिन्यानं, वर्ष दोन वर्षानं किमतीमध्ये बदल होतो. म्हणून हे पुस्तक लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस नंतरचं मागवा. याच्या अगोदर साडेतीनशे साडेचारशे रुपयात पुस्तक होतं, पण ते पुस्तक नाही, तर आता हे नवीन पुस्तक मागवा, कारण नव्यानं बरंच काही या पुस्तकात मी टाकलेलं आहे आणि पुस्तक पहिल्यापेक्षा अधिक दर्जेदार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व भाषणाचे सगळे स्क्रिप्ट तर आहेतच, पण वक्तृत्वाची साधना घर बसल्या कशी करावी, महापुरुषांच्या जयंतीचे भाषणं, सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट दशक्रिया विधी, चार ओळ्या, चारोळी संग्रह, व्याख्यानाची सुरुवात कशी करावी, आत्मविश्वास कसा वाढवावा, विनोद गोष्टींचा वापर कसा करावा, अनेक प्रसंग याच्यामध्ये टाकलेले आहेत, उदाहरणे टाकलेले आहेत, हावभाव कसे असावेत, संपूर्ण माहिती या पुस्तकात आहे. आणि म्हणून हे पुस्तक घर बसल्या मागवायचं आहे. आमच्या अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस या नंबरला कॉल करून हे पुस्तक तुम्ही घर बसल्या मागवू शकता. आणि आमचं आठवड्यातून एक दिवस खराडी बायपासला प्रत्येक रविवारी भाषण कला प्रशिक्षण असतं, ते दोन महिने चालतं. किंवा प्रत्येक शनिवारी नगरला बॅच सुरू असते, ती सुद्धा दोन महिने प्रत्येक शनिवार चालते. किंवा हे जर मुंबईला एक वार असतो आठवड्यातला एक वार, असं दोन महिने चालतं. आणि हे प्रत्येक आठवड्याला एक दिवस दोन महिने माझ्याकडे कंटिन्यू येणं शक्य नसेल तर अशा लोकांसाठी माझं तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण असतं. दोन महिन्याचं संपूर्ण प्रशिक्षण आम्ही तीन दिवसात पूर्ण करतो. किंवा एक वर्षाचा, तब्बल एक वर्षाचा कोर्स सुद्धा आमचा आताच लॉन्च झालेला आहे. ऑनलाईन ऑफलाईन वेगवेगळे कोर्स आहेत. कुठलाही कोर्स करायचा असेल तर आमच्या ऑफिसच्या नंबरला कॉल करून अधिक माहिती मिळवा. नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस. पुस्तक मागवण्यासाठी आणि भाषण कला प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी त्याच नंबरला कॉल करून माहिती मिळवायची आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.